Amravati शहरातील हरिणा नेत्रदान फाउंडेशनने नेत्रदान अवयवदानावर अनेक सामाजिक कार्य करून याविषयी मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आहे. रुग्णालयासह शासनाला साथ देऊन ग्रामीण भागात सुद्धा याच फाउंडेशनने आपले सामाजिक दायित्व पूर्ण करीत आहे. यावर्षी कोरोनाचे सावट असताना येत्या दहा जूनला विश्व नेत्रदान दिनाला वेगळ्याच कार्यक्रमाचे आयोजन या फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. दहा जूनला सकाळी दहा वाजता सर्व नागरिकांनी आपल्या डोळ्यावर एक मिनिट करिता पट्टी बांधून नेत्रहीन नागरिकांच्या दुःखात सहभागी व्हावे असे आवाहन फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. या जागतिक जनजागृती अभियानात नागरिकांसह पत्रकारांनी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांना देण्यात आले. या उपक्रमाला पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, आमदार, जिल्हाधिकारी सुद्धा सहभागी होणार आहे. या उपक्रमाला सहभागी होणाऱ्या नागरिकांनी आपले फोटो, नाव आणि पत्त्यासह सात नऊ सात दोन चार सात तीन तीन सात चार या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवावे असे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी माजी नगरसेवक सुरेंद्र पोपली, पप्पू गगलानी, चंद्रकांत पोपट, सुरेश वसामी, घनश्याम वर्मा, राजेंद्र भन्साली, मोनिका उमप आदी उपस्थित होते.
दहा जून विश्व नेत्रदान दिवस. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की हरिणा फाउंडेशन गेल्या अकरा वर्षापासून हा कार्यक्रम नित्य नवीन नवीन पद्धतीने दरवर्षी साजरा करत असतो. यावेळेसची आमची जी थीम आहे ती आहे एहसास नेत्रहीनांचा. म्हणजे यावेळेला आम्ही रा सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी डोळ्याला काळी पट्टी बांधून आपल्याला सगळ्यांना जे नेत्रहीन लोक आहेत, ज्यांच्या डो जीवनात संपूर्णतः अंधार आहे, त्या अंधाराचा आपण खऱ्या अर्थाने एक जाणीव करून घ्यावी आणि म्हणूनच आणि त्याचसोबत आपण संकल्प घ्यावा की हा अंधकार जो दुसऱ्यांच्या जीवनात आहे हा दूर करण्यासाठी आपण नेत्रदान करूया. आणि यावेळेला जे परिवार पट्टी बांधून याच्यात सहभागी होणार आहेत त्याला आपले हेल्थ मिनिस्टर जे रा सन्माननीय टोपे साहेब आहे त्यांच्या हस्ताक्षराचं, प्रत्यक्ष हस्ताक्षराचं त्यांना आम्ही सर्टिफिकेट देणार आहे, एक प्रोत्साहन देणार आहोत. आणि मी सोबतच प्रेसलासुद्धा आव्हान करते, कारण की तुम्ही सगळ्यात मोठं माध्यम आहात जनमाध जनजागृती करण्यासाठी. त्यामुळे आपणही जर एक मिनिटासाठी पट्टी बांधून आमच्या या सह सहभागी झाल्या उपक्रमात तर मला असं वाटतं अधिक जास्त सक्रियपणे हे काम होऊ शकेल आणि जनजागृती होऊ शकेल. धन्यवाद.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, Amravati.